पुणे तिथं काय उणे या पॉप्युलर saying सोबत ओळखलं जाणारं आपल्या महाराष्ट्रातलं आपलं पुणे. संस्कृतीचं माहेरघर असलेलं हे पुणे सतत काही ना काही कारणांनी चर्चेत असतंच. सध्या हे शहर क्रीडा जगतात आणि स्पोर्ट्स enthusiasts चर्चेत आलंय ते U C I two point two international cycling इव्हेंटमुळे, कारण ही असणार आहे भारतातली पहिली वहिली pro stage elite race for men. नक्की काय आहे या रेसची वैशिष्ट्य? नुकतंच पुण्यात झालेल्या त्यांच्या emblem आणि मास्कोटच्या अनावरणासाठी कोण कोण दिग्गज उपस्थित होते, ते या स्पर्धेबद्दल काय बोलले आणि महाराष्ट्रासाठी या रेसचा इम्पॉर्टन्स काय असणार आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. हाय, मी Mansi and you are watching A G C Sports. U C I two point two एक इंटरनॅशनल सायकलिंग इव्हेंट. नुकतंच पुण्यात भारतातल्या या पहिल्या पुरुषांसाठीच्या प्रो स्टेज इलिट रेसच्या अधिकृत चिन्हाचं आणि मास्कोटचं अनावरण झालं आणि यासोबतच आपण भारताला आपल्या स्वतःच्या हाय प्रोफाईल जागतिक सायकलिंग इव्हेंटसोबत सादर केलंय. याचं सगळ्यात मोठं हायलाईट म्हणजे Pune Grand Tour twenty twenty six ही आता L A Summer Olympics twenty twenty एटसाठी qualification मिळवण्यासाठीची race म्हणून कन्सिडर केली जाणार आहे, ज्यामुळे इंटरनॅशनल पार्टिसिपेंट्सना नाईन्टीन ते twenty three January twenty twenty six दरम्यान होणाऱ्या या मल्टी स्टेज आणि मल्टी डे रोड रेसमधून महत्त्वपूर्ण रेस पॉईंट्स मिळवता येणार आहे. पुणे ग्रँड टूरच्या अनाउन्समेंटचा हा उत्सव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत Cycling Federation of India म्हणजे सी एफ आय, क्रीडा आणि युवा कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र आणि पुणे जिल्हा प्रशासन सारख्या इव्हेंट पार्टनरसोबत साजरा झाला. महाराष्ट्रात आणि भारतभरात सायकलिंग क्षेत्रातली क्रांती घडवून आणण्याच्या दृष्टीने ही एक अतिशय प्रॉमिसिंग स्टेप आहे. You C आयचं वार्षिक कॅलेंडर जर तुम्ही बघितलं ना, तर पुणे ग्रँड टूरचा हा त्यातला एक सगळ्यात इलिट इव्हेंट म्हणून क्लासिफाईड आहे. सगळ्याच एक्सपर्ट्सकडून सायकलिंग क्षेत्रातलं भारताचं जागतिक स्तरावरचं अभूतपूर्व पाऊल म्हणून या रेसकडे बघितलं जाते. ॲथलीटचं पॅशन, सायकलिंग क्षेत्राचं वैभव आणि वर्ल्ड क्लास कॉम्पिटिशनमध्ये हिमतीने उतरण्याची संधी, यामुळे ही रेस स्पेशल बनते. चारशे सदोतीस किलोमीटरच्या विशाल भूगोलातून धावणारा पुणे ग्रँड टूरचा हा रस्ता जेव्हा पुणे जिल्ह्याचा शहरी भाग, डोंगराळ प्रदेश आणि ग्रामीण लँडस्केपचा डायनॅमिक मिक्सचरची वाट ट्रेस करेल, तेव्हा वैभव वाढणारे ते आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या क्रीडा संस्कृतीचं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही भारतातला पहिला U C I two point two जागतिक सायकलिंग इव्हेंट पुण्यात आणला आहे आणि आता तो सुरळीत पार पडण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ही आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण संधी आहे. पुणे ग्रँड टूर महाराष्ट्राच्या क्रीडा दृष्टिकोनासाठी एक निर्णायक क्षण आहे, जो स्पोर्ट्स इंडस्ट्रीमधल्या पायाभूत सुविधा विकसित करण्याच्या आमच्या वचनबद्धतेचं एक प्रतीक आहे. पुणे ग्रँड टूर प्रतिभेला जोपासण्यासाठी आणि आपलं स्वतःचं राष्ट्रीय सायकलिंग हिरोज बनवण्यासाठी एक इकॉनॉमिक सिस्टीम तयार करण्यासाठी पाया म्हणून काम करेल अशी आशा मी करतो.
तर लॉन्चबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार म्हणालेत की सायकलिंग हा केवळ एका खेळापेक्षा खूप जास्त आहे. खरं तर ती एक आंतरराष्ट्रीय घटना आहे आणि तरीही भारत हा एक देश म्हणून या जागतिक समुदायात याआधी तितकासा सामील झालेला नव्हता. म्हणूनच मला वाटतं की आजचा दिवस पुणे, महाराष्ट्र आणि भारतासाठी एक ऐतिहासिक वळण आहे. आज आम्ही जागतिक सायकलिंग समुदायात सामील होण्यासाठी आमचं पहिलं पाऊल उचललं आहे. भारताच्या डेमोग्राफिक्सचा विचार केला तर भारताची युनिक क्वालिटी ही आहे की आपण जगातलं सर्वात तरुण राष्ट्र आहोत आणि एक आर्थिक महासत्ता म्हणून उदयाला येण्यासाठी सज्ज आहोत. त्यामुळे क्रीडा क्षेत्रात वर्चस्व मिळवण्यासाठी लागणारं ॲस्पिरेशन आणि पोटेन्शियल दोन्ही आता आपल्याकडे आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी आणि पुणे ग्रँड टूरचे इन्चार्ज जितेंद्र दुडी म्हणाले की पुणे ग्रँड टूरसह भारत आणि जागतिक सायकलिंग मंचावर एक धाडसी पाऊल टाकत आहे. Pune Grand Tour दोन हजार सव्वीस साठी आमची महत्वाकांक्षा रिव्होल्युशन घडवण्याची आहे. भारतातल्या तरुणांना सायकलिंगकडे व्यावसायिक खेळ म्हणून बघण्यासाठी प्रोत्साहन देण्याची आहे. आम्हाला असा वारसा निर्माण करायचा आहे जिथे सायकलिंगकडे फक्त मनोरंजन म्हणूनच नाही तर जागतिक क्रीडा क्षेत्रात भारताचं नाव गाजवण्याचा एक मार्ग म्हणून पाहिलं जाईल. सायकलिंगमधली तरुणांची वाढती आवड आणि देशाचा सायकलिंगशी असलेला दीर्घकाळाचा संबंध लक्षात घेता पुणे ग्रँड टूरचं उद्दिष्ट हे जगभरातल्या सर्वोत्तम सायकलिंग स्पर्धांमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करणं हे आहे. ही भारतीय सायकलिंगसाठी एक रिव्हॉल्युशनरी प्रगती आहे. अशी प्रगती जी भारतीय व्यावसायिक सायकलिस्टसाठी आणि सायकलिंग फॅन्ससाठी दोन्ही प्रकारे फायदेशीर ठरेल. पुणे ग्रँड टूरच्या आयोजनासोबत भारत नवी एनर्जी, नवीन इन्व्हेस्टमेंट आणि एका आशादायी वचनबद्धतेसोबत सायकलिंग संस्कृती निर्माण करण्याचा एक नवीन अध्याय लिहितोय. आहे की नाही इंटरेस्टिंग? तुम्हीही सायकलिंग करता का? आपल्या पुण्यात होणाऱ्या या इव्हेंटबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा A G C स्पोर्ट्सला.